सांगलीत उडणार बैलगाडी शर्यतीचा धुरळा, 500 एकर मैदान सज्ज. देशातील सगळ्यात मोठ्या बैलगाडी शर्यती सांगलीच्या तासगाव तालुक्यातील बोरगावमध्ये पार पडत आहेत. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्याकडून या श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यतींचं आयोजन करण्यात आलं आहे. कोट्यावधींची बक्षिसे या बैलगाडी शर्यतीसाठी ठेवण्यात आलेली आहेत. 400 ते 500 एकर क्षेत्रावर बैलगाडी शर्यतीचे नियोजन करण्यात आलेलं असून 2500 बैलगाडी आणि 5000 बैल शर्यतीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याशिवाय महिला बैलगाडी शर्यत देखील या ठिकाणी पार पडणार असून उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत बैलगाडी शर्यत आणि अधिवेशन पार पडणार आहे.
सेना बैलगाडी संघटनेचं हे पहिलं अधिवेशन इथं पार पडतंय. श्रीनाथ केसरी बैलगाडी ह्या स्पर्धेच्या ह्या नावाने आम्ही ह्या स्पर्धा भरवत आहोत. जवळजवळ 4 ते 5 लाख शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये 500 एकरचा जो एरिया आहे तो आज उद्याच्या स्पर्धेसाठी सज्ज झालेला आहे. अतिशय म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या बैलगाडी आणि बैलगाडीच्या बरोबर त्यांच्या ज्याला सुविधा ज्या आपण म्हणतो, म्हणजे अगदी बैलांचा पळण्याचा ट्रॅक जो असेल आणि अनेक गोष्टी ज्या प्रेक्षक गॅलरी असेल, स्क्रीन असतील, या अनेक गोष्टी ज्या ह्याच्यापूर्वी कधीही न झालेल्या गोष्टी आज आपण या सर्व प्रेक्षकांची आणि बैलगाडी मालकांची सोय होण्यासाठी आपण हे सर्व केलेलं आहे. आणि खरोखर एक ऐतिहासिक मैदान असं आमचं शिवसेना बैलगाडी संघटनेचं उद्या पार पडणार आहे. उद्या या ठिकाणी
किती स्पर्धक असतील आणि कोणाच्या उपस्थितीमध्ये हे सगळं पार पडतं?
जवळजवळ 2 ते 2,500 बैलगाड्यांनी म्हणजे जवळ 5,000 बैलांनी सहभाग या आपल्या स्पर्धेमध्ये नोंदवलेला आहे. उद्या आमचे स्वतः पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब उपस्थित राहून ह्या सर्व बैलगाडी स्पर्धांचा आनंद घेऊन ह्या सर्व पदाधिकाऱ्यांना आमच्या संघटनेच्या मार्गदर्शन करणार आहेत. त्याच पद्धतीने त्यांच्याबरोबर आपल्या राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब, त्याच पद्धतीने डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, शंभूराजे देसाई, त्याच पद्धतीनं प्रकाश आंबेडकर आरोग्यमंत्री, असे सर्वजण आणि अनेक पक्षाचे आमदार, खासदार, पदाधिकारी ह्या अधिवेशनाच्या निमित्ताने ह्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत.
महिलांच्यासाठी एक बैलगाडीची शर्यत होती.
खरं तर महिलांसारखी लाडकी बहीण आज आपण हा विषय घेत असताना गोवंश संवर्धन म्हणून आपण ह्या बैलगाडी स्पर्धेचं आयोजन करतोय. कारण बैलगाडी शर्यत हे एकच माध्यम असं आहे की तिथं गोवंशाचं संवर्धन केलं जातं. गोवंश संवर्धन म्हणून ह्या बैलगाडी स्पर्धा, त्याच पद्धतीनं लाडकी बहीण जी खरोखरच आदरणीय आमच्या शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींना जे एक मोठा निर्णय घेतलेला पाठीमागच्या काळामध्ये, तो निर्णय आता आजही चालू आहे. त्याच धर्तीवर आम्ही लाडकी बहीण बैलगाडी स्पर्धा ही इथे आयोजित केलेली आहे. हे लाडक्या बहिणी स्वतः बैलगाडी चालवणार आणि त्यांची रेस एक गट त्यांचा पळवला जाणार, रेस एक गट त्यांचा पळवला जाणार आहे. जवळजवळ 11 लाडक्या बहिणींनी ह्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. त्याच पद्धतीने 100 लाडक्या बहिणींना उद्या ह्याच ठिकाणी हेलिपॅडजवळ गाई त्यांना देऊन त्यांचा उदरनिर्वाह असेल किंवा गोवंश संवर्धनाच्या उद्देशानं 100 लाडक्या बहिणींना गाई देऊन आम्ही त्यांचा सन्मान करणार आहोत आणि त्यांना एक उत्पन्नाचं उदरनिर्वाहाचं साधन साहेबांच्या हस्ते देऊन त्यांचा उद्या ते वाटप होणार आहे. म्हणजे अनेक
Bureau report, SBN Marathi, Sangli.